हाय फ्रेंड्स, मी mrunalini bendre. आज मी आलेली आहे जळगाव जिल्ह्यातल्या भुसावळ तालुक्यातल्या कुल्हे पानाचे या गावामध्ये. इथे हॉटेल लावण्य महाराष्ट्र ढाबा आहे आणि या ढाब्यावरती रोस्टेड मिरची ही जबरदस्त मिळते. ही रोस्टेड मिरची काय असते हे मला आपल्या व्ह्युअर्सना दाखवायचंय. मी ही खाल्लेली आहे, फार जबरदस्त आयटम आहे हं, एवढंच मी तुम्हाला सांगते. चला तर बघूयात कसं आहे हे. येऊ का सर?
या मॅडम. ओके.
नमस्ते नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
तुम्हाला परिचय करून देते. हे आहेत हॉटेल लावण्य महाराष्ट्र ढाबाचे मालक श्री सुनील बारी साहेब. नमस्ते सर.
नमस्ते.
साहेब, आज तुम्ही आमच्या व्ह्युअर्सना ही तुमची रोस्टेड मिरची स्पेशल कशी बनते हे सगळं दाखवणार ना?
हो.
म्हणजे एकदम एकदम व्यवस्थित, म्हणजे माझ्या व्ह्युअर्सना पण जमणार.
एकदम एकदम व्यवस्थित. हो.
अरे मग ते खुश होतील आणि तुमच्याकडे येतील सुद्धा.
हो हो.
<laughs> दाखवता?
दाखवतो.
यासाठी काय काय साहित्य लागतं?
बेसन पीठ, चवीनुसार मीठ, धनिया पावडर, जिरा पावडर, आरारोट पावडर, सोपचं पावडर घेतले जाते, परंतु आज मी खडीसोप घेतलेली आहे. नंतर कलर, त्याच्यानंतर मिरची.
या मिरचीबद्दल माहिती सांगा ना. ही मिरची कोणत्या प्रकारची आहे?
मिरची जी आहे ना ती गावरान मिरची आहे, जळगाव जिल्ह्यातच मिळते.
अच्छा, फक्त जळगावातच मिळते.
जळगाव जिल्ह्यातच, हो.
म्हणजे हिचं असं काही नाव नाहीये?
नाही, गावरान म्हणून नाव आहे.
गावरान आहे.
गावरान.
आणि तिखट नसते का?
नाही, तिखट नसते, फिकी.
एकदम फिकी. हो, नाही तर ही मिरची पाहूनच मी घाबरले होते आणि माझ्यासारखे तुम्ही पण घाबरले असाल ना की ही इतकी तिखट जाड मिरची असेल तर कशी खायची. पण ही अगदी फिकी मिरची आहे. आता काय करताय?
ही मिरची काटून फाडून दावतोय तुम्हाला.
होय, त्यांनी आता मिरचीचं पुढचं टोक काढून टाकलेलं आहे आणि आता ते त्यातल्या बिया सोडवून घेत आहे. बिया नाही घ्यायच्या का याच्या?
नाही, बिया काढून टाकायचे.
अच्छा, आणि ते पुढचं टोक पण काढून टाकायचं.
सर स ते पण काढून टाकायचं.
अच्छा,
मिरची संपूर्ण साफ तयार व्हायला पाहिजे.
ओके. ही अशा पद्धतीने म्हणजे पूर्ण स्वच्छ मिरची केलेली आहे बघा त्यांनी.
मॅडम, ही मिरची रोस्ट करताना याच्यासाठी हे थोडं देठ ठेवलेलं असतं अर्धा इंच.
त्यांनी हे वरती अर्धा इंच असं देठ ठेवलेलं आहे बरं का. आता काय करताय?
ही शोपची बारीक पावडर करून घ्यायची आहे आपल्याला.
बरं, ही मिरची आपण किती प्लेट बनवतोय?
2 प्लेट बनवतोय मॅडम आता.
2 प्लेट.
हो.
अच्छा.
हे अर्धा किलो बेसन, चवीनुसार मीठ,
अर्धा किलो बेसन, हां, म्हणजे 1 चमचा धनिया पावडर,
1 चम्मच धनिया पावडर, 1 चम्मच जिरा पावडर, 1 चम्मच सोप पावडर,
हां हां,
1 चम्मच अरारोट पावडर.
अच्छा,
आणि आपल्या कलरनुसार कलर घ्यायचा आहे याच्यात, मी आवडीप्रमाणे कलर घ्यायचा आहे.
हां, आवडीप्रमाणे. अच्छा,
हो मॅडम, आता ही मिरची मसाला तुम्हाला कालवून दाखवत आहे मी.
हां
अगोदर साधे बिगर कलरचे, लोकांच्या आवडीनुसार कलरचे आम्ही नंतर तयार करून लावतो.
हां, अच्छा,
म्हणजे दोघं प्रकारचे ठेवतो आम्ही, कलरचे पण आणि विदाऊट कलर पण, दोघे ठेवतो आम्ही.
ओके. अच्छा, अशा दोन्ही ठेवता. बरोबर. काही काही लोकांना कलर नाही आवडत, मग त्यांना तुम्ही कलर न घालता देता.
कलर नाही आवडत, हां, कलर न घालता देतो.
अच्छा, दाखवा बरं. आता त्यांनी या पिठामध्ये पाणी घातलेलं आहे. पाणी आपल्या अंदाजाने घालायचं आहे. ते किती सरसरीत आहे ना ते मी तुम्हाला सांगेन.
हो
आणि ते चांगलं असं कालवून घ्यायचं आहे. त्यांनी थोडं अजून मीठ घालून घेतलेलं आहे. म्हणजे आपण साध्या भज्यांना जसं पीठ कालवतो तसंच कालवून घ्यायचं आहे का?
हो हो, त्याच पद्धतीचं मॅडम.
ओके. फक्त त्याच्यामध्ये ॲडिशन आरारूटची आहे.
अरारोट
आरारूट आणि हे सगळे मसाले, आणि आपण बडीशेप पण वापरत नाही, पण हे तुमचं वैशिष्ट्य आहे.
मसाले. हो, ह्या आटा जो आहे ना याच्यातलं सगळं पूर्ण गाठा मुडायला पाहिजे, कारण हे मसाल्याच्या गाठा असतात, ह्या जर नाही मुडल्या तर चव नाही येणार.
अच्छा, मग ते चवीला बरोबर नाही लागत.
हां, चवीला बरोबर नाही लागत, त्यासाठी त्याला चांगलं मळून घ्यावं लागतं.
अच्छा, सुनीलजी म्हणतायत की ह्याच्यामध्ये ज्या अशा बारीक बारीक गाठी आहेत ना त्या पूर्णपणे त्या डिझॉल्व्ह झाल्या पाहिजेत, त्या विरघळल्या पाहिजेत, कारण त्या मसाल्याच्या गाठी असतात. त्या जर का तुम्ही व्यवस्थित मोडून घेतल्या नाहीत तर त्या रोस्ट मिरच्यांची चव चांगली लागत नाही.
आता हे मसाला कालवून झालेला आहे. विनोद, थोडं तेल टाक बरं भाऊ कढाईमध्ये.
विनोदजींनी मोठ्या कढईमध्ये हाय फ्लेमवरती तेल गरम करायला ठेवलेलं आहे.
तर माझं तेल तापलेलं आहे. आमचा विनोद तुम्हाला मिरची काढून दाखवत आहे.
त्यांनी मिरची त्या पिठामध्ये व्यवस्थित घोळवून घेतलेली आहे आणि अशी पातेल्याच्या कडेला ती अशी निथळून अशी उभी केली आहे आणि मग ती सोडलेली आहे. आणि ती उभी केल्यामुळे ती आतमध्ये पण तिचं छान पीठ खालपर्यंत जातं.
आणि हे काम घाई गडबडीत करायचं नाहीये, तर व्यवस्थित वेळ घेऊन तिला छानपैकी घोळवायची, अगदी प्रेमाने करायचं हे काम. बघा विनोदजी कसं करतायत ते. व्ह्युअर्स, आत्ता मला कळलं की त्यांनी ते पुढचं टोक का कट केलं ते. त्याच्यामुळे ते पीठ आहे ना, ते व्यवस्थित अगदी नळीसारखं खाली टोकापर्यंत पोचतंय. झालं पण एवढ्या लवकर?
हा फ्राय काढणे पडतो,
त्या अशा पांढरट पांढरट दिसतात त्या.
नंतर अजून टाकणं पडतं डबल.
अच्छा,
हां,
मॅडम, ही मिरची हाफ फ्राय केलेली आहे.
हां,
परत ही थंड झाल्यानंतर परत कडक करावं लागतं, तेव्हा कुरकुरीत लागते.
अच्छा, तेव्हा ती
आता ही बिगर कोटिंग कलरची आहे.
ओके
परत आता तुम्हाला दुसरी कलरची काढून दाखवत आहे.
ओके. आणि मग त्या सगळ्या पुन्हा तळायच्या, मग त्या कुरकुरीत होतात.
पुन्हा परत तळायच्या, तेव्हा कुरकुरीत होता.
व्ह्युअर्स, की अशी पिवळसर रंगावरती आधी एकदा मिरची तेलातून काढून घ्यायची आणि ती थंड झाली की पुन्हा एकदा तळायची, तरच ती कुरकुरीत आणि मस्त लागते.
बेडमध्ये कलरची काढून टाकतो तुम्हाला.
होय. कलर किती घालायचा?
थोडासा घालना पडतो.
अच्छा, जास्त नाही घालायचा.
नाही,
ओ, अगदी मिरचीचा रंग आणला बाबा यांनी. आणि हा चांगला मिसळून घ्यायचा.
चांगला मिसळा पडतो.
हां, कारण हा जर का कलर नीट मिसळला नाही ना, तर तो जिथे साठतो ना तिथे ते कडू कडू लागायला लागतं. वाह, काय रंग आलाय. ही पण सेम प्रोसिजर ना?
हो,
वा, ओ my God, काय मस्त दिसतंय. आहा. आता थोडीशी फ्लेम वाढवून ते ही मिरची हाफ फ्राय करून घेतात.
या फ्राय झाली आता काढतोय.
अशा पद्धतीनं ही कलर न घालता आणि ही कलर घालून हाफ फ्राय झालेले आहेत. ही किती वेळ थंड व्हायला पाहिजे?
मॅडम, कमीत कमी 20 मिनटं थंड व्हायला पाहिजे.
20 मिनिटं थंड व्हायला पाहिजे.
जसे गिऱ्हाईक येतो आमचा कस्टमर, त्यावेळेस आम्ही त्यांना परत फ्राय करून देतो, कुरकुरीत करून देतो.
अच्छा.
ही मिरची आता थंड झाली, थोडं कोमट तेल करून त्याच्यात फ्राय करावे लागते परत.
हां, अच्छा
आणि जसजसे ते कडक होईल तसे पूर्ण कडक झाल्यानंतरच खायला देतो आम्ही ग्राहकांना.
अच्छा, म्हणजे तेल आता कडकडीत नाही तापवायचंय,
नाही नाही, हळूहळू तापावं लागेल, जळून जाते ना मिरची जास्त कडक तेलात टाकल्यानंतर.
नाही तर काय होतं? अच्छा, म्हणजे वरनं जळते आणि आत कच्ची राहते.
हां, आतमध्ये कच्ची राहते.
अच्छा, म्हणून तेल हे कोमट पाहिजे आणि मग त्यात अगदी हळूहळू असं तळायचंय.
कोमट तेल हळूहळू तळायचे.
ओके, दाखवा बरं.
टाकलं विनोद.
आता त्यांनी बिनरंगाच्या मिरच्या कोमट तेलामध्ये सोडलेल्या आहे. आता त्यांनी गॅस किंचित मोठा केलेला आहे आणि ते अलगद अलगद त्याला हलवत आहे. विनोदजी, हे झालं हे कसं ओळखायचं?
हा, थोडी लालसर पण येईल थोडा.
लालसरपणा येईल का?
हा,
अरे वा,
आता हे लाल झालेली आहे. आता हिला मी काढतोय, कुरकुर लागेल खायला.
अच्छा, वा, मस्त. त्याला ना एकदम असा खरपूस लाल रंग आलेला आहे.
आता रंगवाली तोडून दाखवतो तुम्हाला.
हो, ही पण कुरकुरीत होतील ना?
हा, हे पण कुरकुरी.
वा, काय दिसतायत बघा. एक असं हिरव्या रंगाचं फूल आणि एक असं पिवळ्या रंगाचं फूल. मस्त. मी खाऊन सांगते. आधी कोणतं खाऊ? आधी ना मी नॉन कलरचं खाते. या रंगाचं खाऊन सांगते. आपलं सॉस घेते. बेस्ट. एकदम असा कुरकुरीतपणा आहे ना, तो असा मुरलेला आहे आतमध्ये, जबर लागतीये. तिखट बिलकुलच नाही, अजिबात म्हणजे अजिबात नाही. खूप टेस्टी. आता ही कलरवाली खाऊन सांगते.
वा, ती बडीशेप पावडर आहे ना, अशी मस्त लागतीये आणि ते आरारूट घातल्यामुळे ना एकदम कुरकुरीत चुरचुरीत झालेलं आहे. बेस्ट लागते, बेस्ट, काय तोडच नाही. सुनीलजी, या प्लेटची किंमत किती आहे?
80 रुपये.
80 रुपये. आणि याच्यामध्ये किती पीस मिळतात?
8 पीस.
8 पीस मिळतात. अच्छा. आणि ही जर का भजी आम्हाला खायची आहेत तर आम्ही कुठे यायचं? पत्ता सांगा ना.
भुसावळ नाटा चौफुली, तिथून औरंगाबाद रोडून हायवेने यायचं कुऱ्याला.
अच्छा, किती नंबरचा हायवे?
6 नंबर हायवेवरतून यावं लागतं.
6 नंबर हायवेवरनं. अच्छा, आणि तिथे नाहटा चौफुली आहे, तर तिथनं हे
नाटा चौफुली, कुरेपानाचे गाव 10 किलोमीटर.
10 किलोमीटर. आणि कुऱ्हेपानाच्या गावामध्येच हे तुमचं लावण्य महाराष्ट्र ढाबा आहे.
हो.
आणि तिथे आम्हाला ही भजी खायला मिळते.
हो मॅडम, हे हाफ फ्राय मिरची लोक पार्सल घेऊन जातात.
हो, म्हणजे एकदा तळलेली,
सिंगल तळलेली फ्राय केलेली.
अच्छा, आणि किती दिवस राहते ती?
ही मिरची फ्रीजमध्ये 8-8 दिवस ठेवतात लोक.
8-8 दिवस ठेवतात.
8-8 दिवस.
आणि मग ते जेव्हा त्यांना खायची तेव्हा ते डबल फ्राय करून ते खातात.
डबल फ्राय करावं लागतं.
आणि मग ती तशीच कुरकुरीत होते का?
हो हो.
किती चांगली सोय आहे की हाफ फ्राय केलेली मिरची तुम्ही घरी घेऊन जायची, फ्रीजमध्ये ठेवायची, जेव्हा तुम्हाला पाहिजे तेव्हा बाहेर काढायची, पुन्हा चांगली कुरकुरीत चुरचुरीत तळायची आणि खायची. किती चांगली सोय आहे नाही? मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांचा पत्ता आणि फोन नंबर हे सगळं देते. सुनीलजी, तुम्ही मोठ्या मनाने माझ्या व्ह्युअर्ससाठी ही तुमची रोस्टेड मिरचीची रेसिपी शेअर केलीत त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे.
Thank you madam.